वेगवेगळ्या गाड्या जप्त करायत, म्हणजे जगवार आणि इतर सगळ्या गाड्या जप्त करण्याची मागणी केली.
आयला काय सांगू बाबा कृष्णा भाऊ तुम्हाला, आता हे लय कला झाली. गाड्याच्या नाव सुद्धा घ्यायचे टेन्शन यायला लागलं भाऊ एका नोकराला, पाणी भरणाऱ्या माणसाला पिपाण्या का काय काय मग आपल्या जुन्यात म्हणतात बरं पिनाड्या पिपाड्या, ते पाण्या भरणाऱ्या पानाड्या जवळ जर एवढ्या गाड्या म्हणल्यावर जगवार सारख्या बीएमडब्ल्यू सारख्या रिक्षापेक्षा आता ठीक आहे भाऊ, तीन चाकाचं त्याला दोन चाकं नाही, एकात ट्यूबच नाही आत, काय गाड्या त्या बीएमडब्ल्यू जॅगवार कुठं इनोवाच्या मोठमोठ्या गाड्या. अरे यार काय हे, हे ना खरं सांगतो बा, प्रामाणिक सांगतो मी, हे त्याचं नसावच, हे सगळं धनंजय मुंड्याचं, हे टोटल धनंजय मुंड्याचा कारभार आहे. पण धनंजय मुंडेने स्वतःला वाचायसाठी त्याचा बळी दिला, शंभर टक्के त्या सरमाड करमाडचा बळी दिला त्यांनी, शंभर टक्के बळी दिला. सगळं पाप धनंजय मुंडेसाठी केलं त्यांनी. आणि आज पाप वाटून घ्यायला सुद्धा धनंजय मुंडे तयार नाही. बरं झालं त्याच्या कुटुंबाला त्याच्या समाजाला तरी कळलं ह्यो धनंजय मुंडे किती स्वार्थी, किती स्वार्थी. पाप केलं धनंजय मुंडेसाठी, खून केले धनंजय मुंडेसाठी, स्वतःच्या जातीचे पण हप्ते मागितले, खंडाण्या मागितल्या, जमिनी बळी केल्या धनंजय मुंडेसाठी. हा जेलमध्ये सडायची वेळ आली, करमाड सरमाडला त्या त्याला सडायची वेळ आली, तर ह्यो पाप सुद्धा वाटून घ्यायला तयार नाही. त्याच्या कुटुंबालाही कळणं लय गरजेचं होतं आता, आणि समाजाला सुद्धा कळणं गरजेचं होतं की ह्यो किती वापरून फेकून देतो, किती धोकेबाज आहे, किती गद्दार आहे ह्यो धनंजय मुंडे, हे कळणं खूप गरजेचं होतं. बरं झालं कळालं, इथून पुढे तरी त्यांचे डोळे उघडले तर उघडले की ह्यो किती गद्दार आहे, ह्यो किती विश्वासघातकी, हे कळणं गरजेचं होतं. कारण त्याच्या नावावर ठेवलं, जेलात गेलं ते पैसे येत जवळ, आता या दुसऱ्या देशात जाणार आता फिरायला, इसके साथ त्या पैशाच्या जीवावर जेल भोगणार ह्यो पाप्याच्या डोक्यावर. त्याच्या कुटुंबाने सांगायला पाहिजे एक नंबरच्या आरोपीच्या, आणि एक नंबरच्या आरोपीला सुद्धा मान्य न्यायालयात जाहीर सांगितलं पाहिजे की सगळे पैसे मी त्यासाठी कमवले, की प्रॉपर्टी तिची खून त्याच्यामुळेच केलाय, त्यांनीच करायचा सांगितलंय, खंडणी पण त्यांनीच मागायला सांगितली, कारण खंडणीचे पैसे मी त्याला नेऊन दिले धनंजय मुंड्याला. निवडणुकीत का पैसे खर्चाला म्या दिली, याने सांगितलं तिथून आण गुंडगिरी करून म्या आणले आणि धनंजय मुंडेला दिले, असं त्यांनी जाहीर सांगायला पाहिजे. सगळं पाप घेऊन त्या एक नंबरच्या सरमाड आरोपीने मरू नये, त्यांनी धनंजय मुंडेचं नाव शंभर टक्के घेतलं पाहिजे, खरं त्यांनी बोललं पाहिजे. तो जर एक नंबरचा आरोपी खानदानी असला तर तो खरं बोलल आणि त्याच्या कुटुंबात सुद्धा खरं बोलावं, नसता त्याच्या कुटुंबात सुद्धा राग होईल त्या धनंजय मुंडेसाठी.
त्यामुळे त्या कुटुंबानं स्पष्टपणाने मीडियासमोर येऊन जाहीर सांगावं की सगळी प्रॉपर्टी, सगळे खुनं खंडण्या हे सगळं जमा करून धनंजय मुंडेला दिलेलं आहे, परंतु तो आज आमच्या कुटुंबाला साथ द्यायला तयार नाही असं एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबानं सांगायला जाहीर पाहिजे. प्रामाणिक आणि सत्यवादी जर एक नंबरच्या त्या करमाडचं कुटुंब जर असलं तर त्यांनी सत्यवादी प्रमाणे प्रामाणिकपणानं मीडिया समोर येऊन जाहीर सांगायला पाहिजे की हे सगळं धनंजय मुंडेचं आहे. ते जर गप बसले तर त्यांच्या एक नंबरच्या आरोपीला शंभर टक्के फाशी होणार. त्यांनी गप्प बसू नये कुटुंबाने. अनेक रहिवासीसाठी अनेक कारणासाठी एक पाचशे रुपयाचा बॉन्ड घेतला जात होता. महसूल मंत्री आपले बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो मी आज की त्यांनी तो स्टॅम्प रद्द केला. म्हणजे आज लाखो विद्यार्थ्यांचं कल्याण करण्याचं काम, पैसे वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जे चांगलं काम करतात त्याचं कौतुक आम्ही शंभर टक्के करतो. बावनकुळे साहेबांचं मनापासून आम्ही कौतुक करतो की आपण तो स्टॅम्प पाचशे रुपयाचा रद्द केला आणि अनेक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र असो, व्हॅलिडिटी असो, कशासाठी पण एक स्टॅम्प पाचशे रुपयाचा द्यायला लागायचा, विनाकारण खर्च होत होता. यायला जायला असे मिळून दोन तीन हजार रुपये विद्यार्थ्यांचे एका एका खर्च होत होते. ते वाचवण्याचं काम केलं आणि आपण स्टॅम्पने एका साध्या कागदावरती आता एका अर्जावरती सुद्धा पोरांचं ते काम होणार आहे. म्हणजे आज पाचशे रुपये म्हणजे साधी गोष्ट नाही, तर त्याला एक दीड हजार रुपये, दोन तीन हजार रुपये जास्तीचा खर्च येत होता. तो थांबवला, तो निर्णय एक चांगला घेतलाय बावनकुळे साहेबांनी, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. तिसरं असं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय, परंतु त्यांना आमदारकीपासून सुद्धा बाजूला ठेवावं. त्याचं कारण असे की त्यांच्या एक चार पाच चौकशा होत आज आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, एक चार पाच चौकशा होणं गरजेचं आहे. पहिलं की ते जे त्यांचं कार्यालय होतं ते तो एक नंबरचा आलो आरोपी करमाड चालवत होता. हे खरं आहे का की एस आय टीनं सी सी I डीनं ही चौकशी करावी. दोन, की मंत्रिपदाच्या काळात असताना हा एक नंबरचा आरोपी त्यांचे आर्थिक आणि उद्योगाचे व्यवसायाचे कारभार बघत होता का धनंजय मुंडेच्या, ही चौकशी होणं खूप गरजेचं आहे. तिसरं असं की कार्यकर्ते जे जिल्ह्यातले होते यांचे काम धनंजय मुंडेच्या वतीनं तोच करून देत होता का, ही पण सी I D कडून एस I T कडून चौकशी धनंजय मुंडेची होणं गरजेचं. चौथं असं की ज्यावेळेस खंडणी मागितल्याने खून झाला त्यावेळेस या आरोपीतल्या लोकांनी धनंजय मुंडेला संपर्क केला होता का, तर केला होता शंभर टक्के हे चौकशीत घ्या, कारण त्यांनी त्यावेळेस मदत केली, त्या आरोपींना कसं वाचवायचं यासाठी मदत केलेली हे पहिल्या पूर्वीच्या एस पींना सुद्धा माहिती, म्हणून ते कॉल डिटेल त्यांचे सी डी आर घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस धनंजय मुंडे त्यांना काही बोलतच नव्हता त्याला, याचा अर्थ सगळा कारभार धनंजय मुंडेचं मुख्य कार्यालय चालवण्याचं काम एक नंबरचा आरोपी करत होता. ह्या त्यांच्या चौकशा होणं खूप गरजेचं आहे, कारण खून होताना खंडणी मागताना धनंजय मुंडेला सगळं माहिती होतं, म्हणून तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडे शंभर टक्के येतोय. फक्त धनंजय मुंडेच्या एक पाच ते सात चौकशा होणं खूप गरजेचं आहे, कारण तो त्याला व्यवसाय सुद्धा पार्टनर आहे, तो त्याचा कारभार पण चालवत होता, सगळ्या कार्यकर्त्यांचे सुद्धा धनंजय मुंडेने कामं करायचे तर तो करत होता त्याच्याच इशाऱ्यानं. खून झाल्याच्या नंतर त्याला फोन पण गेलेले. आणि आणखीन एक पाचवी मागणी अशी की तो जो दुसरा फरार आरोपी आहे त्याला पळून जाण्यासाठी धनंजय मुंडेने मदत केली, ही चौकशी एस I टीनं सी I डीनं बीडच्या पोलिसांनी करणं प्रामाणिकपणानं खूप गरजेचं आहे. मोबाईल फेकून दिला त्याच्याबद्दलची सुद्धा चौकशी होणं खूप गरजेचं आहे धनंजय मुंडेंकडे, कारण त्याला त्याची पूर्ण माहिती आहे. कारण त्या काळात खून होण्याच्या अगोदर पाच सात दिवसांनी खून झाल्यानंतर आज राजीनामा देईपर्यंत एवढ्या वेळातल्या पूर्णपणानं त्याचे सी डी आर निघणं गरजेचं आहे, चौकशी होणं गरजेचं आहे. त्यांनी शंभर टक्के आरोपींना वाचवण्यासाठी मदत केलेली आहे, फोन गेलेले, त्यांनी पर्सनल लोक पाठवलेले धनंजय मुंडेनं हे मॅटरमध्ये कशी कशी मदत करता येईल म्हणून म्हणून ही चौकशी होणं अत्यंत गरजेची आहे, ती मात्र करावी ही आमची मुख्यमंत्र्याला गृहमंत्री म्हणून विनंती आहे आणि तपास यंत्रणेला सुद्धा विनंती. पासून हेच चाललंय की तुम्हाला देऊ आरक्षण देऊ आरक्षण देऊ. दुसरं असं की हैदराबाद संस्थांचं गॅजेटियर तात्काळ लागू करा याच अधिवेशनात, सातारा संस्थांचंही गॅजेटियर लागू करा, बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेटियर लागू करा आणि औंध संस्थांचेही खूप काही पुरावे तेही घेऊन या राज्यातल्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकराला आपण माणुसकी दाखवावी आणि माणुसकीच्या नात्यानं गोरगरिबांना अडचणी पोरांना शिक्षणात येऊ नयेत म्हणून तातडीनं ते लागू करावं. दुसरं असं की आपण सगळ्या केसेस मागं घेऊ, एक दीड वर्ष उलटून गेले, आठ आठ दिवसात घेऊ, चार दिवसात घेऊ म्हणून म्हणून या राज्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांवरती गोरगरिबांवरती केसेस विनाकारण दाखल केलेले आहेत, त्या सरसकट आंतरवालीसह राज्यातल्या सरसकट केसे मागं घेण्याचं आपण सरकार म्हणून कबूल केलेलं आहे. म्हणजे पूर्वी शिंदे साहेब होते मुख्यमंत्री, त्यावेळेसही त्यांनी ते कबूल केलेलं आहे. आता फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेबांनी सुद्धा कबूल केलेलं आहे त्यांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बी आणि प्रत्यक्ष सुद्धा. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या शब्दापासून माघारी फडणवीस साहेबांनी फिरू नये, कारण इथं तुम्ही दिलेले शब्द तुम्ही पाळावेत. ज्या आठ नऊ मागण्या आहेत, आता शिंदे समिती तुम्ही गठीत केली पण ती काम करत नाही, प्रमाणपत्र वाटप होत नाहीत, व्हॅलिडिटी होत नाही आहेत, नवीन प्रमाणपत्र दिले जात नाही आहेत. आपण महाराष्ट्रात चार विभागाला अधिकारी दिले, तीही जात पडताळणीचं काम करत नाहीत, नोंदी शोधलेल्या असूनही प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि विशेष म्हणजे कक्ष स्थापन केलेले नाही आहेत आणखी. हे तातडीनं सगळे कामं व्हावेत. बलिदान गेलेल्या मराठा आरक्षणासाठी कुटुंबाच्या नोकऱ्या आणि त्यांचा निधी अनेक जणांचा दिलेला नाही. साध्या गोष्टी असून सुद्धा आपण जाणून बुजून करत नाहीत की काय, असा आता आम्हाला संशय यायला लागला आणि तुम्ही येऊ देऊ नका, कारण हे सगळे कामं करण्याचा शब्द मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा दिलेला आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत असणं गरजेचं आहे. आपण ते काम केलेलं नाहीये, म्हणून फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे की आपण जे जे शब्द दिले त्याच्यापासून तुम्ही माघारी फिरू नका. आठ पैकी चार मागण्याचे तातडीनं अंमलबजावणी करू असं सांगितलेलं असताना सुद्धा एक महिना उलटून गेलाय उपोषणाला. तुम्ही प्रतिनिधी पाठवले ते फडणवीस साहेब त्यांच्या माध्यमातून सोडलेलं ना कुठले गॅजेटियर लागू झालेत, ना कुठले केसेस मागे झाल्यात, ना शिंदे साहेबाच्या समिती शोधायला नोंदी शोधायचं काम सुरू आहे, ना प्रमाणपत्र देण्याचं काम आहे. कमीत कमी ज्या नोंदी सापडल्या त्या आणि शोधायचं काम आणि प्रमाणपत्र देण्याचं काम किमान हे तरी तातडीनं आदेश देऊन होणं गरजेचं होतं, पण ते आणखीन झालेलं नाही. ते तातडीनं करावं आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा तातडीनं आपण करावी. आपल्याकडं मागण्या दिलेल्या आहेत, वारंवार मागण्या देऊन सुद्धा आम्ही आता पुरं कटळून गेलो तुम्हाला मागण्या देऊन. ना विलाजानं या अधिवेशनात जर झालं नाही तर पुढचं आंदोलन आम्हाला उग्र पद्धतीनं किंवा व्यापक पद्धतीनं करावं लागणार आहे. उग्र तर आम्ही करूच शकत नाहीत, कारण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं करतोय. त्यामुळं व्यापक पद्धतीनं आंदोलन करून राज्यात आम्हाला पुन्हा एकदा मोठमोठे मोर्चे काढून आंदोलन करून पुन्हा म्हणू नका फडणवीस साहेब की आता हाताच्या बाहेर चाललंय म्हणून. म्हणून तुम्हाला आजच विनंतीपूर्वक सांगतो की ज्या मागण्या आहेत आमच्या आठ नऊ मागण्या, त्या पूर्ण अंमलबजावणी या अधिवेशनात करा. गॅजेटियर मात्र तीनही तातडीनं लागू करून घ्या आणि शिंदे साहेबाच्या समितीला आदेश देऊन ताबडतोब नोंदी शोधायच्या कामाला लावा आणि केसेसही तातडीनं मागं घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय तातडीनं मार्गी काढा. तुम्ही दोन ते तीन महिन्याचा वेळ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी घेतलेला आहे आणि त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे. या राज्यातला कुणबी आणि मराठा एक असल्यामुळं पोटजात उपजात म्हणून या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना शेती कसतोय, शेती व्यवसाय म्हणून तातडीनं त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा एक शासन निर्णय करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि याच अधिवेशनात तो अध्यादेश काढून मराठा आणि कुणबी एक ह्याचा पोट जातीचा उपजात मराठा म्हणून करून आपण अंमलबजावणी करावी ही विनंती. दुसरं विशेष असं.